Savaner शहराच्या मध्यभागी असलेल्या पटांगणास तालुका क्रीडा विभागास हस्तांतरित करून बॅडमिंटन, कबड्डी, तायकांडो, स्केटिंग, बुद्धिबळ, कॅरमसारखे इनडोअर खेळांना चालना मिळावी याकरिता क्षेत्राचे आमदार तसेच राज्याचे पशुसंवर्धन, दुग्धविकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांनी सदर क्रीडा संकुल निर्माण करण्याकरिता कोटींचा निधी मंजूर करून घेतला.
आज हे जे पेच अ अडकलेला होता ते आता निकाली लागला आहे. त्यामुळे सर्वांना खूप खुशी आहे, आम्हालाही खुशी आहे. कारण इथे पूर्ण सावनेरचे मुलं इथं खेळतात, क्रिकेट खेळतात. आणि आता हे आउटडोअर स्टेडियम जे बनलेलं आहे साहेबांच्या प्रयत्नाने, तिथेही बाकीचे खेळ तिथं सुरू राहते. त्यामुळे सर्वांना खूप खुशी आहे. वारंवार आम्ही युवक काँग्रेसकडून इथे आंदोलन केले आहे. काय हे जे पेच अटकलेला होता त्याच्याबद्दल एक नगर परिषदेने जे अडकून ठेवला होता त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला आहे. आणि साहेबांनी जे निकाली लावून आणला आहे त्याच्यासाठी सर्व मुलांकडून, सर्व नगरवासियांकडून साहेबांच्याही खूप मनापासून आभार आहे, धन्यवाद आहे.
एक सुंदर असं आणि एक अपेक्षा पण ठेवतो की एक सावनेर खेळाडूंना जे आहे नाही फक्त क्रिकेट, टेबल टेनिस जे आहे सगळ्या सुविधा या ग्राउंडवर, या स्टेडियम जो बन बनणार आहे, एक चांगला आणि चांगली सुविधा देणार आहे. आणि गरीब गरीब असो की अमीर, सगळ्यांना एकसारखं फॅसिलिटी मिळेल आणि खेळाडू समोर जातील. जसं उमेश यादव या ग्राउंडवर खेळला आहे आणि त्यांना त्यांनी भारताला रिप्रेझेंट केला आहे, तसं इथून एखादी नाही आंतरराष्ट्रीय पण एखादी नॅशनल तरी टीमसाठी खेळलं पाहिजे आणि फॅसिलिटी चांगली त्याला मिळावे. कारण की इथे टॅलेंटची कमी नाही आहे सावनेरमध्ये, पण जे फॅसिलिटी मिळतात ते कमी आहे आणि पुरेशी होत नाही.
फॅसिलिटीज कमी आहे.
जे खेळाडू खेळाडू आहे त्यांना ग्राउंड नाही मिळत आणि इकडे रुरल एरिया तिकडे ग्राउंड नाही, ते इकडे येतात खेळायला दहा दहा किलोमीटरवरून. तरी एक जिद्द आहे त्यांच्यामध्ये, दहा दहा वीस वीस किलोमीटर दूर येतात खेळायला, पण आणखी थोडी आणि चांगली फॅसिलिटी मिळेल आणि सुंदर सगळ्यांना एकसारखे मिळेल तर भविष्य वाढेल आणि एक कॉन्फिडन्स राहते की फॅसिलिटी मिळेल आणि समोर जायची एक दिसते एक र रस मार्स मार्ग दिसते.
तर खेळामध्ये त्यांचं भविष्य बनणार. एक मार्ग दिसतोय.
माझ्या अपेक्षा हाच आहे की माझ्या गावामध्ये ग्राउंड नाही आहे, म्हणून मला प्रॅक्टिस करायला इकडे सावनेरला यावं लागते. रोज मी सायकलने येतो सकाळी आणि इथे आम्ही ग्राउंडवर प्रॅक्टिस करतो. माझ्या माझ्या हाच अपेक्षा आहे की चांगलं ग्राउंड बनलं पाहिजे आणि सर्वांना चांगली प्रॅक्टिस मिळाली पाहिजे आणि चांगलं ग्राउंड असलं का प्रॅक्टिस करण्यात पण मजा येते. त्याच्यामध्ये टॅलेंट आहे तोच पुढे जाईल, यामध्ये असा भेदभाव होत नाही अमीर गरीब. जो चांगला खेळेल तो समोर जाईल.
परंतु नगर प्रशासन व क्रीडा विभागाच्या गाळे वाटपाच्या आपसी आट्यापाट्यामुळे सदर क्रीडा संकुल निर्माण होण्यासाठी अनेक अडथळ्यांसोबतच शहरातील क्रीडाप्रेमी, पालकवर्ग व समाजसेवींनी अनेक आंदोलने करून शहरातच नव्हे ते तालुक्यातील खेळाडूंना खेळण्याकरिता उपयुक्त ग्राउंड असावे असा हट्ट धरला होता. सदर विषयावर क्षेत्राचे नेते सुनील केदार यांनी मंत्रालयात नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत सदर विषय निकाली काढत शहरवासियांना तसेच क्रीडाप्रेमींना हक्काचे क्रीडांगण उपलब्ध करून दिल्याने क्रीडाप्रेमीत उत्साहाचे वातावरण निर्माण होत असून दिलेल्या शब्दाला जपणारे व्यक्तिमत्व म्हणून सुनील केदार यांच्याकडे बघितले जात आहे.
स्थानिक युवकांची अशी मागणी होती की तहसील लेवलवर असल्यावरही तहसील स्तरावर या सावनेर नगरीमध्ये एका स्टेडियमची मुलांना खेळण्याकरता, त्यांना स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटीजसाठी एका स्टेडियमची मागणी होती आणि हा मुद्दा पुष्कळ जुना आहे. माननीय मंत्री महोदयांनी जेव्हा आमदार होते तेव्हापासून या मुद्द्याला चालना दिली आणि अगोदर एक स्पोर्ट कॉम्प्लेक्स छोटंसं आणि आता मंत्री आहेत त्यामुळे एक मोठं असं भव्य सावनेर तहसील लेवलवरचं स्पोर्ट कॉम्प्लेक्स त्यांनी मंजूर करून आणलं आहे.
तर किती दिवसामध्ये याचं काम सुरू होण्याची?
नक्कीच येत्या काही दिवसातच आपल्याला इथे भव्य स्टेडियम याच जागेवर दिसेल आणि मंजुरी मिळालीच आहे. लवकरच त्याचे टेंडर निघतील आणि या कामाला सुरुवात होताना आपल्याला दिसेल.
अ, सर्वप्रथम तर इथं अ, तुम्हाला सांगू इच्छितो की अ, माननीय आमदार साहेब, मान माननीय मंत्री साहेब सुनील बाबू केदार यांच्या प्रयत्नातून इथं भव्य एक स्टेडियम असं उभारण्यात येणार आहे. ते दोन हजार अठरा साली साहेबांना ते मंजूर केलं होतं. पाच पॉईंट नव्याण्णव अ, कोटीचा असं तो भव्य एक स्टेडियम असं साहेबांचं स्वप्न होता की सावनेरमध्ये म्हणजे कुठल्याच प्रकारच्या खेळाचा काही असं साधन नव्हता, म्हणून साहेबाच्या प्रयत्नाने तो स्टेडियम त्या दोन हजार अठरा साली साहेबांना आमदार असताना मंजूर करून आणलेलं होतं.
तुटवडा.
पण स्थानिक नगरपालिकाने अ, त्या स्टेडियम अ, बाबत म्हणजे ग्राउंड ग्राउंड हँडओव्हर करण्याची मंजुरी दिली नव्हती आणि तो स्टेडियमचा काम पूर्णपणे अडकला होता. तर आता साहेब मंत्री झाल्यावर साहेबांना साहेबाच्या प्रयत्नाने साहेबांना ते मंत्रिमंडळातून अ, बैठकमधून ते साहेबांना स्टेडियमची मंजुरी आणली आणि हा स्टेडियम आता काहीच महिन्यानं म्हणा ते त्याच्या उभारण्याची सुरुवात होणार आहे. आणि इथं इंडोर स्टेडियम आहे आणि अ, हे स्टेडियम जे असणार आहे त्याच्यात इंटरनॅशनल दर्जेचा ट्रॅक असणार आहे आणि बाकी जे खेळ आहे, क्रिकेट नव्हेच तर बाकीचे जे खेळ आहे, कबड्डी आहे, खो खो आहे आणि इतर जे खेळ आहे ते बाकीच्या खेळांसाठी अ, पूर्ण प प्रयत्न अ, प्रकारे सामग्री किंवा बाकीचे जे अ, लागणारे इक्विपमेंट्स आहे ते सगळं काही इथं उपलब्ध होणार आहे.
पियुष झिंजवाडिया, Vidarbha news, Saoner.